राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश सचिव गौरव रवींद्र शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांसह उत्साहात साजरा. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव गौरव रवींद्र शिंदे यांचा वाढदिवस 14 सप्टेंबर 2025 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. समाजाभिमुख विचार जपत वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळेताई, आमदार रोहित पवार दादा यांच्यासह अनेक मान्यवरांनी दूरध्वनी व संदेशाद्वारे शुभेच्छा व आशीर्वाद दिले. गौरव शिंदे यांच्या कार्यशैलीचे कौतुक करताना त्यांनी समाजकारण व युवकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी केलेल्या कामांचा उल्लेख केला. गौरव शिंदे हे नेहमी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. युवकांमध्ये प्रबळ जनसंपर्क, शैक्षणिक उपक्रम, सामाजिक बांधिलकी व प्रामाणिक नेतृत्वामुळे त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या सामाजिक उपक्रमांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.